नमस्कार मित्रांनो, मी बाळासाहेब सलगर माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र शासनाने एक नवीन शासन निर्णय काढलेला आहे. तर हा निर्णय नेमका काय आहे? तर एखादा लोकप्रतिनिधी शासकीय कार्यालयामध्ये गेला तर तिथल्या शासकीय कार्यालयामध्ये जे कोणी अधिकारी असतील, कर्मचारी असतील, तिथला स्टाफ असेल, तिथल्या सर्वांनी उठून असणारा आपल्या आसनावरून उठायचं आहे आणि त्या लोकप्रतिनिधीला असणारं अभिवादन करायचं आहे, त्याला सॅल्यूट करायचं आहे आणि अगदी सौजन्यपूर्वक त्याला ऑफिसमध्ये बो बसवून त्याच्याशी चांगल्या प्रकारे बोलणं करायचं आहे. अशा प्रकारचा एक जी आर काढला आहे. त्यामध्ये आणखी आहे की एक त्यांच्या पत्रव्यवहारासाठी एक स्वतंत्र नोंदवही तिथल्या अधिकाऱ्यांनी ठेवायची आहे आणि त्याच्यावरती उत्तर साठ दिवसांच्या आतमध्ये असणारं देणं बंधनकारक असणार आहे तिथल्या अधिकारी लोकांना. मग यामध्ये कुठला अधिकारी जर हे नियम पाळले नाहीत तर त्याच्यावरती सरकारकडून शिस्तभंगाची कारवाई केली जाईल, अशा प्रकारचा शासन निर्णय सध्या शासनाने काढलेला आहे लोकप्रतिनिधीच्यासाठी. मित्रांनो, खऱ्या अर्थानं हे लोकप्रतिनिधीसाठी अपेक्षित होतं का हो? आपण जर पाहिलं तर लोकप्रतिनिधी कुठल्याही ऑफिसमध्ये गेला, कुठल्याही ऑफिसमध्ये जाऊ दे, अगदी कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा गेला तरी त्याचा त्या ठिकाणी मान राखला जातो, त्या ठिकाणी त्याच्या पुढे पुढे केलं जातं, त्याच्या दिमतीला असणारा तिथला पूर्ण स्टाफ असतो, हे आम्ही पाहिलेलं आहे. या नियमाची इथं काही गरज होती का? विचार करण्याची गोष्ट आहे. आणि यामध्ये काय आहे, आणखी सौजन्यपूर्वक बोलायचं आहे. नेत्याच्या विरोधामध्ये कुणी बोलणारा या महाराष्ट्रामध्ये जन्मला आहे का? मग शासन निर्णय काढण्याची एवढी का आवश्यकता पडली शासनाला? हे अपेक्षित होतं मित्रांनो, तुमच्यासाठी, आमच्यासाठी, इथल्या सामान्य माणसासाठी, या महाराष्ट्रातील सामान्य नागरिकांसाठी. कारण आमचे अनुभव हे कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये गेल्याच्या नंतर फारसे चांगले राहिलेले नाहीत. कारण इथल्या जे कुणी शासकीय कर्मचारी असतील ते इथल्या सामान्य व्यक्तीशी, त्याच्या प्रश्नाशी बांधील नसल्यासारखे वागतात, त्याच्या प्रश्नावरती उत्तर देत नाहीत, टाळाटाळ करतात. आणि पोलीस स्टेशनच्या मध्ये गेल्याच्या नंतर तर अनेक लोकांचे वेगवेगळे अनुभव आहेत, यामध्ये कुणालाही चांगली वागणूक मिळत नाही. आणि हे सर्व सामान्य व्यक्तींच्यासाठी अपेक्षित होतं की हे व्यक्ती ते सरकारी कार्यालयामध्ये खेटे मारतात, त्यांचं काम महिनोन महिने प्रलंबित होतं आणि कुणी वजनदार व्यक्ती त्या ठिकाणी गेला तर हे लोक त्याच्यापुढे हांजी हांजी करताना इथल्या सामान्य लोकांनी पाहिले. मायबाप सरकार हे सामान्य लोकांसाठी अपेक्षित होतं, तुम्ही तर या लोकप्रतिनिधीसाठी केलं.